लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात एक खुश खबर आलेली आहे. पटकन आपण ती अपडेट आपल्या चॅनलवर देत आहोत तुम्हाला. बघा, आतापर्यंत असं वाटू लागलं की चारचाकीमुळे सर्वे चालू आहे, सर्वे आणखी सरकारापर्यंत पोहोचलेला नाही आणि मध्येच बऱ्याचशा काही गोष्टी आणखी राहिलेल्या आहेत, कदाचित त्याला वेळ लागू शकेल, त्यामुळे असं वाटू लागलं की हा हप्ता लांबणीवर जाईल. परंतु लांबणीवर म्हणजे याचा अर्थ असा नाही की तो मार्चपर्यंत जाणार आहे, परंतु महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत गेला म्हणजे मग त्याचं वितरण मार्चपर्यंत चालेल का, अशा प्रकारची जी आहे शक्यता सकाळीच्या व्हिडिओमध्ये जी आहे व्यक्त करण्याच्या निमित्तानेच तो व्हिडिओ बनवलेला होता. परंतु आता सध्या अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी अत्यंत महत्त्वाची खुशखबर दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी खूप महत्त्वाचा आजचा दिवस आहे. आजचा दिवस म्हणजे आठवा हप्ता कधी येणार हे आज जे आहे अजितदादा पवार यांनी स्वतः सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला ऐकवणार आहे, परंतु लक्षात ठेवा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः सांगितलेले आहे. आणि अजितदादा पवार तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे ते जे बोलतात तर त्याप्रमाणे ते घडतं पण, हेही आपण पाहिलेलं आहे. आता आपण जे आहे बघा, पहिला जे आहे त्यांचा व्हिडिओ आपण ऐकूयात की त्यांनी जे आहे आज एका कार्यक्रमादरम्यान जे आहे काय महत्त्वाची घोषणा केलेली आहे, खास करून लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात, ती एकदा आपण ऐकूयात. बघा, एकदा आपण अजितदादा पवार हे काय म्हणाले एकदा ऐकूयात आपण.
माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत.
क्लिअर झाला का तुम्हाला? 8च दिवसामध्ये मोजून आणखी 8 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर तुम्हाला पैसे येतील. आणि माझ्या मते 8 दिवसाच्या म्हणजे जर 8 दिवस जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर 23 ते 24 तारीख आपण पूर्वीप्रमाणे जे तारीख सांगितली होती त्याच तारखेच्या दरम्यानच पैसे मिळणार आहेत. परंतु एक गोष्ट इथे महत्त्वाची होती, आपल्याला चार चाकीच्या सर्वेमुळे असं वाटू लागलं की ही जी काही टप्प्याचं वितरण आहे म्हणजे आठव्या टप्प्याचं वितरण हे पुढे जातं की काय, म्हणजेच या महिन्याच्या एकदम शेवटला गेलं तर मग ते मार्चपर्यंत पण वितरण चालेल अशी शक्यता होती. पण स्वतः आत्ता थोड्या वेळापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः घोषणा केलेली आहे, ती मी तुम्हाला ऐकवलेलं आहे. आता याच्यामधनं एक गोष्ट तुम्हाला मी पटपट सांगतो, एक गोष्ट क्लिअर व्हायला पाहिजे की आठव्या हप्त्याबद्दलची आता तारीख कोणती वगैरे वगैरे ही शक्यता आता सांगायची गरज नाही. तुम्हाला साध्या सिंपल शब्दामध्ये सांगतोय. बघा, आज तारीख किती आहे, आज तारीख आहे, बघा तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर होणार होता. सर्वात महत्त्वाचा डाऊट बघा की अजितदादा पवार यांनी सांगितलं की 8 दिवसाच्या नंतर पैसे मिळणार आहेत. आता 8 दिवसाच्या नंतर जर विचार केला तर आज तारीख आहे 15, 15मध्ये जर आपण आणखी पुढे 8 दिवस टाकले तर तारीख किती आहे आपली 23. आणि मी जे तुम्हाला पूर्वी तारीख सांगितली होती ती सांगितली होती 24, बरोबर. तर <clears throat> लक्षात ठेवा 23 ते 24 किंवा याच्या अगोदरही वितरण सुरू होऊ शकतं. गरजेचं ना आपल्याला 23 किंवा 24 पर्यंत वाट पाहायची गरज पडेल. आता ही वाट पाहायची गरज कधी पडणार होती ते बी सांगतो आहे. ती त्याच वेळेस पडणार होती ज्यावेळेस ही यादी म्हणजे जी काही चारचाकीची यादी ही अपडेट व्हायला जर का वेळ लागला असता तर यांनी फास्ट एकदम स्पीडनं केलेलं आहे. आणि माझं तर असं मत आहे जे आहे तुम्हाला ते पण सांगतो आहे बघा की यावेळेस जर आपण जर का एकूण चेक जर त्यांचा विचार केला, त्यांनी सांगितलं की 3500 कोटी, बरोबर, 3500 कोटीचा. आणि याच्या अगोदरचा जो चेक होता ना तो होता 3690 कोटीचा, बरोबर. म्हणजे याच्यामधनं जवळपास 190 कोटी कमी झालेले आहेत. पण याचा अर्थ आता तुम्हाला साधा सिंपल सांगतो आहे की जास्त लाभार्थ्यांची संख्या यावेळेस पण कटणार नाही, हे तुम्हाला स्पष्ट याच्यातून दिसत आहे. म्हणजे गेल्या वेळेस जे 2 कोटी 41 लाख जे काही लाभार्थी होते, तर यावेळेस पण याच जवळ कुठेतरी आसपास आकडा सापडणार आहे. त्यामुळे आता याच्यातनं एक गोष्ट क्लिअर झाली आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना ज्यांना भीती लागली होती की आम्हाला फेब्रुवारीचा हप्ता येईल का, तर याच्यातनं एक साधा सिंपल अर्थ निघतो आहे की आकड्यामध्ये जास्त फरक नाही आहे. आता सध्या त्यांनी जे चेकवर सही केलेले, जसं अजितदादा पवार आत्ता म्हणाले थोड्या वेळापूर्वी 3500 कोटीच्या चेकवर त्यांनी सही केलेली आहे आणि गेल्या वेळेस सही केली ती म्हणजे 3690 कोटीच्या आणि आता केली आहे 3500 कोटीच्या. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला जे आहे लाडक्या बहिणीचा जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तर तो मिळण्याचा मार्ग जो आहे आता सुकर झालेला आहे. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला जसं मी सांगितलं आत्ताच थोड्या वेळापूर्वीच की जे डेट जर तुम्ही मला विचारली डेट, तर डेट ही तुम्हाला परत एकदा जाता जाता सांगतो आहे. सकाळी बघा लक्षात ठेवा, आपण सकाळी काय बोललो होतो की जर यादी पटकन नाही गेली तर हप्ता लांबू शकतो. पण सुदैवाने आपली जी डेट होती पूर्वी मी सांगितलं तुम्हाला की 23, 24, 20 अशा या 20 ते 23 24 पर्यंत कोणत्याही या 3-4 दिवसामध्ये येऊ शकतात असं मी तुम्हाला पूर्वी बोलत होतो. परंतु त्याच्यामध्ये काय झालं की यादी जर का लवकर गेली नाही तर मग हप्ता लांबणार होता. हप्ता म्हणजे फेब्रुवारीच्या शेवटला जर सुरुवात झाला असता एकदम 27 फेब्रुवारीला वगैरे, तर तो मार्चपर्यंत पण त्याचं वितरण सुरू झालं असतं, म्हणजे त्या महिन्यात पण गेला असता. पण सरकारचं धोरण आहे ज्या महिन्याचा हप्ता त्याच महिन्यात द्यायचा. अशा प्रकारच्या गोष्टीमुळे मला असं वाटतं आहे की आता सध्या आजची 15 तारीख, त्याच्यामध्ये 8 दिवस मिसळले तर ते एकूण जर का गणित आपण पाहिलं तर 23 तारीख आणि 23 तारखेच्या आतही 23 किंवा 24 तारखेच्या आतही तुम्हाला तुमच्या जे आहे लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याचं वितरण जे आहे खटाखट खटाखट परत तुमच्या खात्यावर व्हायला सुरुवात होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना ही सर्वात महत्त्वाची आनंदाची खबर आहे आणि आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर देण्याचं मी काम करतो आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, जर का या हप्त्याबद्दल जर अपडेट आली सर्वात अगोदर आणि सर्वात खात्रीलायक तुम्हाला माहिती जी आहे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. अधिक न बोलता आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा, कमेंट करून कुठलाही प्रश्न असेल तर नक्की त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.